पुण्यातील जैन मेमोरेबल ट्रस्टची जागा जी गोखले कन्स्ट्रक्शननी विकत घेतली आहे, राजकीय नेते खासदार मुरलीधर मोहोळ यांनी त्याच्यामध्ये त्यांची ताकद लावली आहे. ह्या जागेबद्दल असं बोललं जातं की धर्मादाय आयुक्तांनी जी परवानगी दिली ती परवानगी देताना त्यांनी सगळे नियम धाब्यावर ठेवले आणि त्यानंतर 30 सप्टेंबरला साठेखत करून गोखले कन्स्ट्रक्शननी 1 ऑक्टोबर 2025 रोजी कर्नाटकामधील हरेश्वर पतसंस्था करून 50 कोटी आणि बुलढाणा अर्बन कॉपरेटिव्ह बँक करून 20 कोटी रुपये घेतले. एकूण 70 कोटी रुपये कर्ज त्यांनी घेतला. ही जागा गोखले कन्स्ट्रक्शनला मिळणार आहे असं गृहीत धरून हे कर्ज या बँकेकडने या गोखले कन्स्ट्रक्शनला देण्यात आलं. त्यामुळे धर्मादाय आयुक्तांनी सगळे नियम धाब्यावर बसवून ही जागा विकण्यामध्ये एक प्रकारे गोखले कन्स्ट्रक्शन तसंच मुरलीधर मोहोळ यांची मदत केली. अत्यंत चुकीच्या पद्धतीने धर्मादाय आयुक्तांनी या व्यवहाराला मंजुरी दिली आणि धर्मादाय आयुक्त हे देवेंद्र फडणवीस यांचे नातेवाईक आहेत त्यातील अधिकारी असंही बोललं जात आहे. आणि दुसरीकडे मुरलीधर मोहोळ जे पुण्याचे खासदार आहेत त्यांचे आणि गोखले कन्स्ट्रक्शन यांची भागीदारी असल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे सबका साथ सबका विकास असं जे भाजपचं डायलॉग होता त्यामध्ये आता आपापलाच विकास होत आहे आणि बाकी सगळ्या समाजाचं नुकसान जरी होत असेल तरी चालेल, परंतु आमच्या नेत्यांचं फायदा होतोय एवढंच भाजप आता सध्या बघत आहे की काय, अशी चर्चा आता दबक्या आवाजात होत आहे. सुरुवातीला हे प्रकरण दाबण्याचाही प्रयत्न भाजपकडून करण्यात आला. त्यामुळे ज्यावेळेस मुंबई तकचे जे रिपोर्टर आहेत ओमकार वाबळे यांनी यावर एक रिपोर्ट बनवला होता. तो रिपोर्ट मुंबई तकला डिलीट करायला लावला, कारण त्यांच्यावर प्रेशर टाकण्यात आलं सरकारकडून. परंतु तरी तोपर्यंत ही बातमी सगळीकडे पसरली होती आणि मुंबई तक सारख्या मोठ्या चॅनेलनी जरी हा व्हिडिओ डिलीट केला तरी यूट्यूब आता असं माध्यम आहे ज्यामध्ये अनेक छोटे छोटे चॅनल पण आपले विचार मांडतात. त्यामुळे सरकार कुणाकुणाला व्हिडिओ डिलीट करायला लावणार हा पण इथे एक खूप मोठा प्रश्न आहे. कारण आजचं युग हे आधुनिक युग आहे आणि या युगामध्ये पूर्वी ज्याप्रमाणे 4-5 मोठमोठे चॅनल असायचे, त्यांनी बातमी दाखवली नाही, त्यांना पैसे दिले, मॅनेज केली तर बातमी दाबली जायची. परंतु आता युट्यूबमुळे ते शक्य नाही आहे. हे सरकारने पहिलं तरी लक्षात घेतलं पाहिजे होतं. 3000 कोटींची जागा 230 कोटींनी विकत घेणारे मुरलीधर मोहोळ व त्यांची गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीने किती चालाकी केली, किती काही केलं तरी त्यांचं हे प्रकरण, हे जे घोडबंगाल आहे हे जगासमोर आलंच. आणि शेवटी ही लोक किती भ्रष्टाचारी आहेत आणि फक्त पांढरे कपडे घालून त्यामागे हे काय कट कारस्थान करत असतात हेच आता जगासमोर येत आहे. आणि ह्याबद्दल आता अजून दिवसेंदिवस खुलासे होत राहतील. काय वाटतं या सगळ्या प्रकरणाबद्दल कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.